सर्वांना सप्रेम जय शिवा. कंधार येथील सर्व व्यापारी आणि नागरिक बंधू भगिनींनो, आपणास नम्रपणे आवाहन करू इच्छितो की आज काय वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्याचं मला कळालं. मी मुंबईमध्ये आहे. काही लोकांच्या पोटात हे दुखत असावं की 12 वर्षाचा प्रश्न 2 महिन्यामध्ये कसा निकाली निघतो आहे. त्यामुळं काही लोकांचे अशा प्रकारचे लेंडी टाकून नासवण्याचे उपद्व्याप चालू आहेत. व्यापारी बंधूंनो, कुठल्याही प्रकारे अशा गोष्टीला बळी पडण्याची आवश्यकता नाही. मी आपल्याला विश्वास देतो की सन्माननीय नांदेडचे जिल्हाधिकारी असतील किंवा कंधारचे तहसीलदार म्हणजेच आपल्या नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल, हे अत्यंत योग्य दिशेनं काम करत आहे. कुठलाही संकोच, संशय मनामध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. जरूर जे काम 2 दिवसात व्हायचे त्यासाठी 4 दिवस लागत असतील, परंतु योग्य पद्धतीनं हे काम निकाली निघत आहे. खरं तर 433 अर्ज दिलेल्या तारखेच्या मुदतीमध्ये आलेले आहेत, परंतु त्यापैकी अनेक अर्जदार हे एकाच कुटुंबातील आहेत. एकाच कुटुंबातील 5-5, 10-10 लोकांनी अर्ज भरलेले आहेत आणि त्यामुळं खरे विस्थापित, खरे गरजू, हातावर पोट घेऊन जगणारे सामान्य व्यापारी जे आहेत ते वंचित राहण्याची शक्यता होऊ नये म्हणून काळजी घेणं चालू आहे. नक्की मी आपल्याला विश्वास देतो, दिलेल्या शब्दाप्रमाणे सर्व गोरगरीब, हातावरचं पोट असलेल्या सामान्य आणि विस्थापित व्यापाऱ्यांनाच या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होतोय. तो कायद्याच्या चौकटीतला आहे, त्यामुळं त्यासाठी वेळ लागत असला तरीही समिती गठीत केली म्हणून अफवा पसरवणं, अशा पद्धतीच्या वावड्या उठवणाऱ्यांनाही मला सांगायचे, बाबांनो, तुम्ही केलं नाही, करू शकत नाही तर लेंडी टाकून नासू नका. आणि माझं व्यापाऱ्यांना आव्हान आहे की असे लेंडी टाकणारे चार दोन एक दोन असू शकतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. विश्वास ठेवा की हा विषय विस्थापित व्यापाऱ्यांना आणि हातावरचं पोट घेऊन जगणाऱ्या सामान्य व्यापाऱ्यांना न्याय देणारा निर्णय हा लवकरच केला जाईल. प्रशासन योग्य दिशेने आहे. कुठलाही संशय किंवा कुठल्याही प्रकारच्या अफवावरती विश्वास न ठेवता आपण सर्वांनी या प्रक्रियेला साथ द्यावी असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.